1970 सालीची गाडी आहे आणि कडक भावाने एक नंबर कडक गाडी. फायनली आपला गिफ्ट आलेला आहे दुबईवरना आणि हा एक चॉकलेट. दिवसाला 3 ते 3,500 रुपये कमवू शकतो. अभी व्हिडिओ देख रहे हैं, कैसा लगता है?
नहीं, आपका वीडियो मत मत वही इससे तो देख रहा हूँ यूट्यूब पे.
हा ना. तर आपले ड्रायव्हर बंधू होते. 200 मीटरपर्यंत चारी बाजूला ती आग पसरली होती. भावा कशी वाटते गाडी चालवायला? भारी ना? बघा भावानो, ही बघा, ही मेट्रो रेल्वे स्टेशनचा स्टॅच्यू बनवला. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय तुम्हा सर्वांना. मित्रांनो, आपल्या हकाची युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आपल्याला दुबईवरनं आलाय मोठा गिफ्ट. तर त्याच्यामुळे आज आपण आपल्याला कुठची बुकिंगवर भेटली नाही, पण आज आपण करणार आहे बरोबर पोर्टरचा ॲप चालू. त्याच्यामुळे बघा, आपण ॲप चालू करून आपल्याला लगेच एक बुकिंग लागलेली आहे आणि बुकिंगची अमाऊंटवर सगळी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, ही आहे आपल्याला बुकिंग भेटलेली आहे आणि इथून रीड करूया. हे बघा, ह्याची अमाऊंट भेटलेली आपल्याला 1400 रुपये आणि आपल्याला इथून बरोबर म्हणजे बीडीसामध्ये आपल्याला जायचं आहे कुर्ल्याला 1400 रुपये. आणि त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे अंधेरीला. आपल्याला अंधेरीला जो आपला पार्सल आलेला आहे, जो दुबईवरनं आला आहे तो गिफ्ट. मित्रांनो, चला आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्त करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तुम्ही तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. चला लवकर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामींची वर पूजा करूया. बघा, बत्तीवर केलेली आहे. हे बघा, श्री स्वामी समर्थ. आज मार्गशीर्षमधला शेवटचा गुरुवार. आणि मित्रांनो, मी कुठची बुकिंगवर काय घेतली नाही बाहेर आणि 2-3 दिवस मला जरा आजारी होतो मी, पण आता एकदम ओके झालेलो आहे. तर चला आपण या प्रवासाला चालू करूया, डायरेक्टली आपल्या पोर्टरला स्टार्ट करूया. चला हो, हे बघा, आपण निघालो. बिल्डिंग झालेली आहे आणि या बिल्डिंगमध्ये आपली एंट्री मस्त आहे की जरा आता एंट्रीवर करूया आणि बघूया त्यांचा काय मटेरियल आहे. आणि 2 दिवस आराम करून खरं सांगतो एवढा ताप होता ना, गोव्याची ट्रिप मला लय महागात पडली. मुंबईमध्ये आल्यानंतर जो क्लायमेट होता मुंबईत एकदम खराब क्लायमेट. गावी जायचं जरा तुम्हाला माहितीच आहे, गोव्याला जाताना तुम्हाला मी सांगितलेलं की आपण 28 तारखेला निघणार आहे मुंबईत. चांगले चांगले आपले मोठमोठे दर्शन होणार आहे कोकणातल्या देवस्थानाचे, ते सुद्धा तुम्हाला पुढच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. तर आता मी तुम्हाला सांगत नाही, पण चला आता पहिला आपण हा पोर्टरचा पहिला भाडा मारूया. चला भाऊ, नाही बघा निघालो आपण आपल्या लोकेशनवर ना आणि पोहोचलो तर बरोबर आहे बघा सेंचुरी भवन. आपण आता बरोबर पोहोचलो शिवाजी पार्कला आणि आपल्यासोबत आहेत त्यांचा मटेरियल है. चाचा कैसे, बढ़िया?
सब ठीक है.
आपको आप अभी वीडियो देख रहे हैं, कैसा लगता है?
नहीं, आपका वीडियो मत मत वही इससे तो देख रहा हूँ यूट्यूब पे.
हाँ ना. अभी मटेरियल किधर जा रहा है आपका?
ये कुर्ला वेस्ट में.
कुर्ला वेस्ट में.
ये
अच्छा, तो आप अभी मतलब कौन सी पोस्ट पे हो या अभी या
मैं इधर Safety supervisor.
अच्छा, सुपरवाइजर है आप.
हाँ, बढ़िया है आपका।
अच्छा, वीडियो कैसा लगता है? अच्छा लगता है.
वही, हाँ वही देख रहा हूँ आपका.
अरे बघा दादा, तुम्ही आपली व्हिडिओ बघतायत दादा.
हाँ, Vijay travel with Vijay देख रहा हूँ.
Travel Vijay, yes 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 yes. चला, ते मला बोलत होते की तू व्हिडिओ करतोस का, तर मी जस्ट कॅमेरा काढला तर ते बोलायला लागलं की हां आपण व्हिडिओ निकालताय. तर चला जाऊया, यांचंच मटेरियल आहे, हे सुपरवायझर आहेत. या कंपनीचं नाव आहे बरोबर सांताक्रूज विलेपार्ले येतो. आणि इथून हा बरोबर आपण राईट मारला तो डायरेक्ट जातो कुर्ल्यामध्ये, म्हणजे वेस्टर्नवरना ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला जायसाठी हा एक नंबर मार्ग लागतो तो. आणि इथून चांगला जो ब्रिज आहे तो डायरेक्टली आपण कुर्ल्यामध्ये एंट्री करतो. चला भाऊ, नाही बघा आपण कुर्ल्याला तर आलो आहे. लेफ्ट मारायचा आहे बैल बाजार रोड, हा रस्ता डायरेक्ट जाईल घाटकोपर आणि कुर्ल्याच्या पुढे. भाऊ आपण आता पोहोचलो बघा या इंडस्ट्री एरियामध्ये. या इंडस्ट्रीचं नाव आहे बरोबर खेतनी इंडस्ट्रियल एरिया. मित्रांनो इथे आपण आता गाडी खाली करायला आलो. आता इथनं माहीत नाही आपल्याला बुकिंग भेटेल की नाही, कारण ही बघा आपली पहिली बुकिंग आपल्याला भेटली आहे बरोबर 1400 रुपये. साधारण तुम्ही जर हिशोब केलात आपण 3 ते 4 बुकिंग तरी मारले 1400-1400ची किंवा 1000-1000चे तरी दिवसाला 3 ते 3,500 रुपये कमवू शकतो. तुम्ही दिवसाला 3 ते 3,500 रुपये कमवाल तर विचार करा महिन्याचे किती झाले. कॅल्क्युलेशन करून मला तुम्ही कमेंट करा. जे जे पोर्टर गाडी चालवतात पोर्टरला त्यांच्यासाठी फायदा एवढा आहे ना, खरं सांगतो मुंबईमध्ये राहून मुंबईमध्ये गाडी चालवून एवढा फायदा भेटू शकतो तुम्हाला खूप म्हणजे खूप. की जे पोर्टरमध्ये जे काम करतात त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे की तुम्ही महिन्याला कमीत कमी, माझे मित्रसुद्धा कमवत आहेत पोर्टरमध्ये महिन्याला 70 ते 80 हजार रुपये. आपण ही पहिली बुकिंग येत आपण इथे आता एंड करूया, कारण ते लोक अजून खाली करायला आलेले नाहीत. खाली करतील तेव्हा आपण एंड करणार आहे बुकिंग. दुसरी बुकिंग लागेल का माहीत नाही, जर नाही लागली तर मग आपण जाणार डायरेक्टली इथनं अंधेरीत. काय 5-6 किलोमीटर असेल फक्त अंधेरी. आपला जो दुबईवरनं जो पार्सल आला आहे तो आपल्याला घ्यायला जायचा आहे. अजून आपली गाडीवर काय खाली करायला घेतली नाही, अजून आपल्याला कमी कमी 15 ते 20 मिनिटं लागते, कारण त्यांचा लंच टाईम झालेला आहे. मित्रांनो जयपूरमध्ये दुर्दैवी घटना ते म्हणजे आपल्या जयपूरचे मित्रांनो 20 डिसेंबर सकाळी पहाटे 5-5:30ची गोष्ट होती. आणि एक LPGचा जो ट्रक होता तो युटर्न मारत होता अजमेरच्या इथे, तो जात होता बरोबर जयपूरला. आणि त्या ठिकाणी ट्रेलर आला, म्हणजे कंटेनर होता, तो कंटेनर LPGच्या गॅसच्या इथे जाऊन धडकला. तो एवढा मोठा ब्लास्ट झाला की त्याच्यामध्ये 40 गाड्या, एक तर बस अशी झाली की ती पूर्ण जळून खाक झाली. अजूनपर्यंत अपडेट वगैरे आज तारीख आहे बरोबर 26 तारीख, पण अजूनपर्यंत 40 जणांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्याच्यामधले खूप सारे आपले ड्रायव्हर बंधू होते. 200 मीटरपर्यंत चारी बाजूला ती आग पसरली होती. त्याच्यातला जो LPGचा जो ड्रायव्हर होता तो वाचला, कारण त्याला ऑलरेडी ट्रेनिंग दिलेली की तो कुठल्या तरी याच्यामध्ये पहिला कामाला होता, त्यानंतर तो वाचला. काय मग तो देवाच्या कृपेने चांगली गोष्ट वाचला ते, पण जे बाकीचे दुर्दैवी मृत्यू झाले. ही घटना अशी झाली ना 2024मधली पहिली घटना अशी की एवढे आपले ड्रायव्हर बंधूंचे मृत्युमुखी पडले.
काय माहीत नाही, सकाळची गोष्ट. म्हणून तुम्हीसुद्धा काळजी घ्या आणि व्यवस्थित गाड्या चालवा, कारण मृत्यू कधी येईल कसा येईल हे कोणालाही काही माहीत नाही. प्रत्येक दिवस आपला आनंदी जगा आणि दुसऱ्यालासुद्धा आनंदी राहून द्या, कारण आपणसुद्धा ही गाडी सेफ्टी आपण चालवायची, कारण आपण दुसऱ्याचा विचार करून आपल्या घरच्यांचा विचार करून आपण ही आपला प्रवास चालू ठेवायचा, लक्षात ठेवा. कारण हे जे अजूनपर्यंत ही 40च डिक्लेअर झालेली आहे मृत्युमुखी, अजून काय माहीत नाही. आणि त्याच्यामध्ये अजूनसुद्धा 50 एक पॅसेंजर किंवा ड्रायव्हर वगैरे आहेत ते सुद्धा सिरियस आहेत. मी एवढंच म्हणेल की गाडी स्लो चालवा, काय माहीत नाही कधी काय होईल ते. आपल्यालासुद्धा भूक लागली आहे, कारण वाजलो आपण सकाळी बरोबर 11:30 वाजता आपली पोर्टर चालू केली, आता वाजले 2. नाश्ता वगैरे सगळं करून निघालो घरी, मस्त पूजा वगैरे झालेली मस्त. आज चौथा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गोडाऊन ओपन झालेला आहे, खाली करायला घेतील ते. चला खाली करून पटकन आपण आपल्या दुसऱ्या बुकिंगची वाट बघूया. पोर्टर आणले बघा, आपली गाडी खाली झाली आणि जो आपला पहिला फेर होता आहे बघा, बरोबर 1395 रुपये आपला पहिला फेर झालेला आहे. म्हणजे 1400 रुपयाची आपली बुकिंग होती, पण आपल्याला भेटले 1300 रुपये, त्याच्यामध्ये सुद्धा आपले वॉलेटमध्ये गेले. <laughs> तर चला इथनं बघूया दुसरी कुठची बुकिंग भेटते. हे बघा मित्रांनो, आपल्याला ही बुकिंग लागलेली आहे, पण आम्ही ही बुकिंग घेणार नाही. कोणीतरी उचलली, आपल्या नशिबातली कोणतरी उचलली. असा सुद्धा तुमचा नशिबात कोण ना कोणतरी ढवळाढवळ कोणतरी करत असणार. तर मित्रांनो आपल्याला ही बुकिंग नाही पाहिजे होती. तर चला मित्रांनो, इथं आता बरोबर आपल्याला अर्धा पाऊण तास झालेला आहे, 2:45 झाले आहेत, कारण आता बरोबर 3:30 ते 4 नंतर वेस्टर्न एक्सप्रेस हायवे तुम्हाला माहितीच आहे, आज आहे गुरुवार, आणि त्याच्यामुळे आपण आताच इथनं MP जाऊया. बरोबर 11 किलोमीटर आपला लोकेशन दाखवतोय, जिथे आपल्याला आपला गिफ्ट आला आहे तिकडे. चला इथं निघूया. भावानो गाडी बघा, मी आता बरोबर आहे कुर्ला अंधेरी रोडला, आणि गाडी बघा, गाडीची पासिंग आहे HP. Comment करून सांगा ही कुठल्या राज्याची गाडी आहे आणि गाडीचा मॉडेल वगैरे. मला असं वाटते माझा जन्मसुद्धा झाला नव्हता तेव्हाची मॅन्युफॅक्चरिंग असेल त्या गाडीची. आणि पाचची स्टेपनी बघा भावानो, काय म्हणजे पूर्वीच्या गाड्यांना अशी वरती स्टेपनी असायची, आणि आत्ता जे गाड्या आपल्या ज्या आलेल्या आहेत ते सगळ्या चेसीच्या खाली स्टेपनी आहे. तुम्हाला साईडला तुम्हाला लुक दाखवतो कसा आहे ते मला कमेंट करून सांगा. हे बघा, गाडी बघा खतरनाक, हे मुद्दामून बाजूला गेले बघा, आणि खतरनाक हा खतरनाक. कधीचा मॉडेल असेल ना कमेंट करून सांगा. आणि हे बघा RR म्हणजे रोल्स रॉयल आहे भावानू, आणि खतरनाक यार. भावा कशी वाटते गाडी चालवायला? भारी ना? कुठली गाडी आहे ही? हा कधीचा मॉडेल असेल तरी अंदाजे? 1970. मला जरा पुढचा लुक दाखवून दे भावानू. गाडी बघा, 1970 सालीची गाडी आहे आणि कडक भावानू, एक नंबर कडक गाडी. आणि लोगो दाखवलाय भावानू रोल्स रॉयलचा. ॲक्च्युली मला ऐकायला जरा कमी आला, कुठची गाडी आहे ती, पण गाडीवरती लोगो आहे ना तो रोल्स रॉयलचा आहे भावानू. एक नंबर गाडी आहे आणि मला सुद्धा माहीत नाही 1970 म्हणजे तिला आताचा 24मध्ये मला असं वाटतं 55 वर्ष पूर्ण झाली. बाबा बाबा बाबा, अशा जर गाड्या 50-55 वर्ष पूर्ण चालत असतील तर भावानू, आणि ह्या गाड्या जर रस्त्यावरती चालतात भावानू, जन्नत जन्नत अशा गाड्या चालतात. चला आता आपण बरोबर मरोळला बाहेर पडलोय आणि हे बघा गाडी भावानू, गाडीला एवढे जण बघतायत ना, एवढी खासियत आहे त्या गाडीमध्ये. हे बघा ना, खतरनाक गाडी, 55 वर्ष जुनी गाडी अजून सुद्धा विचार करा रस्त्यावर चालते कडकमध्ये. चकाला, जेबी नगर, अंधेरी. भावानो आता आपल्याला पुढे आपल्याला वन वे लागेल, त्याच्यामुळे आपण आता लेफ्ट टर्न मारून आपल्याला वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला जायचं आहे. बघा भावानो, ही बघा, ही मेट्रो रेल्वे स्टेशनचा स्टॅच्यू बनवलेला आहे. आणि हा इथून आपल्याला राईट मारायचा आहे अंधेरीवरनं. समोर सुद्धा जाईल पण आपली समोर गाडी पास होणार नाही त्या ब्रिजवरनं. तिकडे बघा समोर बॅरिगेड लावलेलं आहे, बॅरिगेड म्हणजे तो रॉड टाकलेला आहे मध्ये आडवा. तर आपल्याला इथं राईट मारूनच आपल्याला वेस्टर्नला जावं लागेल, म्हणजे हा ईस्ट आहे, आपल्याला वेस्टला जावं लागेल. चला पुढे जाऊन मोठ्या ब्रिजवरनं आपण लेफ्ट मारूया. जोगेश्वरी मित्रांनो, आपल्याला बघा इथनं आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. वीरा देसाई मार्ग, हे बघा वीरा देसाई रोड. आता इथं बरोबर आपलं लोकेशन आहे साधारण 550 मीटर. मला वाटतं ते बघा ती समोरची बिल्डिंग दिसते आहे, त्या बिल्डिंगच्या इथे आपला जे पार्सल आहे ते आपल्याला घ्यायचं आहे, आपल्या दादांनी पाठवलेला. मित्रांनो बघा तिथनं आलो आणि परत पुढे गेलो आणि बघा आपल्याला आपल्याला ह्या बिल्डिंगच्या इथे यायचं आहे त्यांना अपार्टमेंट. आणि बघा इथे मस्त की मंदिर वगैरे आहे आणि आपली गाडी पार्किंग केली इथे. आणि ही बिल्डिंग आहे 4 नंबर. इथे आपल्याला त्या दादांना फोन करूया, समीर दादाला, तर ते इथेच राहतात. गेली आपली आणि आपण चाललो लिफ्टने. सोडा सोडा हो बाबा बाबा बाबा, पहिल्यांदा कोणत्या तरी घरामध्ये झालं 6 फ्लोअरमध्ये. बाबा लिफ्ट, हा बाबा गेली गेली बाबा, फायनली गेली. तर चला बघूया ते दादा वगैरे, ते सुद्धा दादा दुबईवरून आलेत आणि आपले मिलिंद दादानी त्यांच्याकडे पाठवलेला हा पार्सल. तर बघूया आता मित्रांनो, गिफ्ट वगैरे आपल्याला भेटलेलं आहे. आपण आता जरा बाबा परत चाललो होता खाली. चला भाऊ नाही बघा आपण आलो गाडीजवळ, पहिला गाडी स्टार्ट करूया. आणि ते वॉचमॅन बोलले की लगेच बाहेर जा. चला गाडी बघा कशी पार्क केली आहे बाबा, हे बघा गॅप बघा अजिबात नाही राहिली आहे. चला चला मित्रांनो, निघालो बघा मेरिडियन या अपार्टमेंटमधनं बाहेर आणि आपला गिफ्ट घेऊन. हे बघा आता आपण बाहेर पडलोय बरोबर अंधेरीच्या इथे. आपल्याला इथनं आता बरोबर बुकिंग सुद्धा बघायची आहे पोर्टरवर ना, मुंबईची आतली म्हणजे मुंबईच्या आतमधली. तर तुम्हाला दाखवतो पहिला गिफ्ट आपला कसा आहे ते. इथे जरा कुठे मस्त जरा चांगल्या सेफ जागेवरती लावूया गाडी, कारण आपल्याला फाईन बिन पडला नाही पाहिजे. बाहेर आलो बरोबर अपार्टमेंटच्या आणि मित्रांनो तुम्हाला गिफ्ट दाखवतो आपल्याला काय दिलंय मिलिंद दादानी आपले दुबईचे. ते बघा फायनली आपला गिफ्ट आलेला आहे दुबईवरना. आणि हा एक चॉकलेट आहे बघा, चॉकलेटचं नाव मॅर्सी. हे बघा एवढे आपल्याला गिफ्ट आलेले आहे दुबईवरना मित्र. आणि thank you so much Milind दादा एक गिफ्ट दिल्याबद्दल. असंच प्रेम, असंच आशीर्वाद दादा तुझा सदैव माझ्या पाठीशी राहून दे आणि माझ्या फॅमिलीशी. आणि हे माझ्या मुलीसाठी दादांनी मला गिफ्ट दिलं आहे. मित्रांनो हे बघा आपल्याला आता फायनली अजून बुकिंगवर का आली नाही. आपण कुर्ल्यावरनं आलेलो इथे अंधेरीमध्ये MT गिफ्टसाठी 11 किलोमीटर तिथनं आपण इथं आलो. आता इथनं बघूया अंधेरीमधनं आपल्याला मुंबईची बुकिंग लागते की नाही, कारण याच्यामध्ये बुकिंग उचलायचा झाला तर मग फक्त याच्यामध्ये 10 सेकंद असतात, 10 ते 12 सेकंद, त्याच्यामध्ये आपण ही बुकिंग उचलू शकतो. जर आपण नाही रिसीव्ह केली तर 2-3 सेकंदामध्येच कोण ना कोणतरी उचलतो असं पण माहिती आहे. मी जास्त करून कामावरती जास्त फोकस करतो, तर त्याच्यामुळे आपला महत्त्वाचं असतं म्हणजे सगळं आपलं काम मोबाईलवरती आहे. बाहेरची बुकिंग झाली, आउटडोअरची झाली, किंवा आपण आता हाय बरोबर मुंबईमध्ये, तर सगळं काय माझं काम मोबाईलवरती आहे. इवन एडिटिंगसुद्धा, आपला जो ब्लॉग वगैरे असतो सगळा एडिटिंग माझ्या या मोबाईलवरती असतो. मी काय लॅपटॉपवरती काय करत नाही. जास्त महत्त्व ह्याला, आपल्या लाडक्या भावाला. <laughs> मित्रांनो बरोबर 1 ते 1.5 तास उभा राहून आपल्याला इथनं एकही सुद्धा बुकिंग नाही लागली आहे. विचार करतोय, हे बघा वाजलेत बरोबर 5:30. लोकेशन चेंज करूया जेणेकरून आपल्याला दुसरी कुठे तरी बुकिंग लागेल, म्हणजे भायखळा, दादर, परेल किंवा विटी या साईडची बुकिंग लागेल. आता तुम्हाला माहितीच आहे आता हा ट्रॅफिकचा टाइम झालेला आहे, त्याच्यामुळे विचार करतोय की आपण जरासा थोडं थोडंसं आपण पुढे सरकूया.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it 100. Don't need a bank, no I'm funded. Play the game like it's nothing. I'm
भावानो आपल्याला ह्या एका बुकिंगमध्येच आपल्याला समाधानी मानावं लागेल, कारण तुम्हाला माहितीच आहे आता ट्रॅफिकचा सध्या टाइम झालेला आहे. आता जास्त करून मला लोकलला फिरायला आवडत नाही. चला आता बघूया आपल्याला घरी जायपर्यंत कुठची बुकिंग लागते काय. जर लागली तर मग घ्यायची, पण मुंबईच्या आतमधली घ्यायची.
टुवर्ड्स विरार साईडची नाही, कारण तुम्ही माझ्या पाठीमागे बघा आता जे गाड्या चालल्या तुम्ही पाठी बघताय ना, ती सगळे ट्रॅफिक आहे. हा विरार, बोरिवली, दहिसर, नालासोपारा या ठिकाणी जाणारा. तर कानाला खडा लावतो पण इथे जाणार नाही. आपला आलेला आहे बांद्रा, इथून बरोबर या ब्रिजच्या खाली आपल्याला सिलिंगच्या ब्रिजच्या इथे आपल्याला लेफ्ट मारायचा आहे, जो माहीमला रस्ता जाईल. चला, आणि हा बघा हा आहे इथे आहे बरोबर बांद्रा कोर्ट, जिथे लग्न वगैरे होतात या ठिकाणी. मित्रांनो हे बघा फायनली आपल्याला बुकिंग लागलेली आहे माहीम टू डायरेक्टली बघा माटुंगा वर्कशॉप. आणि आपल्याला बघा असं 830 रुपये आपल्याला भेटणार आहेत. मला बघा इथनं आपल्याला बरोबर 1.5 किलोमीटरवरती आपल्याला गाडी लोड करायची आहे. बघा भावांनो, बघा ह्या ठिकाणी आपल्याला लोड भेटला आहे आणि मटेरियल फक्त हे बघा शिड्या. आणि आपल्याला ही ट्रिप लागली आहे बरोबर माहीम ते डायरेक्टली माटुंगा. बरोबर बघा 747 रुपये आपल्याला भेटणार आहे. आणि आपण आता ही ट्रिप इथनं स्टार्ट करूया. बघा स्टार्ट झालेली आहे आणि किलोमीटर बघूया आता, तुम्हाला दाखवतो चेक करून. फक्त किती 15 मिनटं 4.5 किलोमीटर. आणि ते पण भेटले किती ऑनलाईनला 850 रुपये. आणि आपल्याला जे ऑफ म्हणजे भेटणार आपल्याला कट ओव्हर करून 750 रुपये भेटतील. 15 मिनटात आपल्याला 750 रुपये आपल्याला भेटणार आहेत. चला गाडी आपली पटकन लोड होईल 2 मिनटात. चला मित्रांनो, हे बघा गाडी लोड करून आलो. आणि बघा इथनं आपल्याला हा लेफ्ट टर्न म्हणजे इथून पुढे जाऊन परत बँड्राच्या इथनं आपल्याला परत इथे जायचं आहे, पण हा रॉंग टर्न आहे, त्याच्यामुळे आपण इथून मारू शकत नाही. मित्रांनो हे बघा, ह्या एरियातनं आपण निघालेलो आणि युटर्न मारून आलो. आता बघा हा सरळ लेफ्टला जाईल रस्ता तो डायरेक्टली माहीम रेल्वे स्टेशनच्या येते आणि हा सरळ रस्ता जाईल तो डायरेक्ट शिवसेना भवनच्या येते. आणि हा जो राईटला गेला आहे जो या वन वे आहे तो सुद्धा आला आहे बरोबर शिवाजी पार्कच्या इथनं. आणि आपल्याला बघा हा लेफ्ट मारून डायरेक्टली माटुंग्याच्या इथनं आपल्याला ब्रिज चढून ईस्टला जायचं आहे. माहीम रेल्वे स्टेशन आहे बघा, अहो बघा ट्रेन चालली आहे. हा माहीम रेल्वे स्टेशन आहे, आता याच्या पुढे लागेल बरोबर माटुंगा रेल्वे स्टेशन, एकदम जवळजवळच आहे. माहीम, माटुंगा, नंतरला दादर आणि माहीमच्या पुढे गेला तर तुम्हाला बँड्रासुद्धा जवळ, म्हणजे साधारण 6-7 किलोमीटरच्या आतमध्ये हे तुम्हाला 4 स्टेशन, 4 काय 5 स्टेशन तुम्हाला जवळ पडतील. पहिला म्हणजे लोअर परेल, त्यानंतर मग डायरेक्टली दादर, माहीम, माटुंगा आणि बांद्रा असे 5 स्टेशन तुम्हाला जवळच्या जवळ मस्त एक एकदम बघायला भेटेल. म्हणजे तुम्हाला प्रवास करायला सुद्धा झाला तर हे वेस्टर्न लाईनचे चांगले प्रसिद्ध स्टेशन आहेत. मित्रांनो बघा समोर तुम्हाला दिसतो खाली हा आहे बरोबर माटुंगाचा रेल्वे स्टेशन. आणि हे बघा आपण ह्या ठिकाणी आपण आलेलो ब्रिजच्या इथनं. आणि बघा या ब्रिजच्या खाली आपल्याला हा सामान उतरवायचा आहे. हे बघा इथे खाली तर युटर्न मारून आपल्याला इथे यावं लागेल. बरोबर तुम्ही बघितलेला 4.5 किलोमीटर आपला हा प्रवास होता.
तर चला मित्रांनो, हे बघा आपलं लोकेशन आलं आहे. बघा गेटच्या इथे आपल्याला खाली करायची आहे गाडी. चला, दादर स्काय स्क्रॅपर या बिल्डिंगच्या इथे. चला, इथे रुकणे का? हे बघा मित्रांनो, हे बघा 47, 750 रुपया. तर चला, 750 रुपया आपला फेअर झालेला आहे. नक्षत्राच्या इथे पोहोचलोय. डायरेक्टली घरी पार्किंगच्या इथे जाऊया. <laughs> चला चला मित्रांनो, हे बघा आलो आपण बरोबर पार्किंगच्या इथे. आपण लावूया इथे गाडी पार्किंगला. आपण आजच्या दिवशी तुम्हाला खूप काही दाखवलं. बघायला गेलं तर आपण दोन भाडे मारले पोर्टरचे आणि मस्तपैकी 2000, तुम्हाला माहिती 2100 रुपये आपला झालेला आहे. म्हणजे 500 रुपये आपले डिझेलला गेले आणि 200 रुपये आपला कमिशन, म्हणजे आपले पकडून झाला 1400 रुपये आपल्याला आजच्या दिवशी भेटलेले आहे. असा होता आपला आजचा प्रवास आणि खूप मजा आली आणि भेट भेटून तर मी मन प्रसन्न झालो. दादा thank you so much पुन्हा एकदा. मित्रांनो, असा होता आपला आजचा दिवस. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि लाईकसुद्धा करा, ब्लॉगला जास्त करून शेअर करा. तर चला लवकर भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि जय शिवराय, जय शंभूराजे.